अक्कल बेल वाजवतो तिकडं ती बाई आलती. तर गाईज, आपण आता निघतोय बाजारात जायला आणि आपला उद्याचा अभिषेक आहे सकाळचा, बाजारात जायला.
आम्ही चाललेलो आहे त्या साईबाबाच्या मंदिरात ना.
काय पण यार.
साहिल बिग फॅन.
अरे ब्लॉग
आजच आलो मगाशी.
अरे आजच आलो, कसं आहे?
तो पण आहे ना, ती पण वाटत आहे. दोघं जण एकमेकांना
वाव.
सगळे ब्लॉगर्स ब्लॉगर्स भेटलेले आहेत. शपथ सांगताय. आता किती दिवस आहो तुम्ही? आता आजच आलो आम्ही.
आता आम्ही आजपर्यंतच होत, उद्या आमचा अभिषेक. गाईज, भेटणार नाही परत, लक्षात ठेव. हट, हट, हट. गुड आफ्टरनून, तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
गाईज, आपण आता पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. ही झोपली सध्या. असती असती. चल.
जा ना तुम्ही वरती रूम बघा, मी येतो, मी येतो.
आई आई.
लोक आहेत तशी रूम घ्या.
चला. गाईज, आम्ही आता इकडं रूम बघतोय. इकडं आम्ही रूम बघतो आणि ही ईशा दिवसभर फोन बघताय.
गाईस, आम्हाला
कॉपीराईट लागल, थांब. गाईज, सर ठीक आहे, चालेल, काय विषय नाही तसा आम्हाला. थांब थांब, चालू आहे. गाईज, ही आहे आमच्या तीन बेडची रूम आणि ही, ऐ तू बाथरूम मध्ये झोप. ए मेंटल मेंटल झाली. अय, अंगात आलाय बघा हिला, अंगात आलाय हिला, सावरा जरा.
ए तिची मान बघ.
आई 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 आई.
सध्या दाखव तिला.
अक्कल आहे काय? बेल वाजवतो तिकडं ती बाई आलती. गाईज, आमच्या रूम तर फिक्स झालेत, आता बघू काय विषय यांचा. काय आहे?
मेंटल, तुला काय बोलायचं आहे का याच्यावर? ताजमहल आहे बघ.
बघ बघ बघ, कुठला मेसेज द्यायचा आहे तर सांग श्रुती, बघ इकडे इकडे.
ताजमहल.
ताजमहल. अशी उभी राहा. हिने आज माझ्या पायाचा निकालच करायला येत नाही.
असा कर तो हात. Let's go guys. यांच्या यांना बोलू दे पर्सनल. ताई, इच्छा ना तुझी खूप इच्छा आहे काय? ताईने बायदादाची बॅग घेऊन आली. होय, बायदादाची बॅग आहे.
कस्तुरी, तू आई जवळ झोपणार आहेस का? आई विचारतात.
काय आई? आई, तर गाईज, आपण आता रेडी झालेलो आहोत. बघू शकतो. काय बोलतो? नाही, इच्छा नाही बोलायची. हे बघा, इथं झोपायचं आहे आणि इथं त्याने चपला काढायचे आहेत.
चहा पाहिजे?
दीदी, चहा पिता?
नाही नाही.
मॅडम, चहा पिता?
साईडच्या रूम मध्ये बघा.
तिकडेच सांगितलं.
चला.
नाही सर.
नाही पाहिजे, नाही.
विचारलं.
नाही पाहिजे.
नको म्हणले.
चला. तर गाईज, आपण आता निघतोय बाजारात जायला आणि आपला उद्याचा अभिषेक आहे सकाळचा काहीतरी लाईक नऊ दहा वाजताचा. सो आपण आता निघतोय बाजारात जायला.
आम्ही चाललेलो आहे ते साईबाबाच्या मंदिरात ना.
काय पण यार भाऊ, कुठं चाललोय?
साईबाबाच्या मंदिरात.
आपल्याला कुठं जायचंय? झालंय काय? ओ मॅडम, चला.
कसं बोलतो?
का खुलाच आहे परत?
फक्त जवळ ठेव बस, बाकी काहीच नाही. थांब ना. असं नाही,
गाईज, हे लोक वाट लावणार आहेत आज. आणि त्या रूम मध्ये झोपायचंय, तिथं चप्पल घालून फिरतात. कुठली काय श्रद्धा? नाही बोलत काय? नंतर बोलू, चला त्याला. चल तर गाईज, आम्ही आता निघतोय, चला. हे let's go. हे लोक बसलेत का खाली? ते लोक कुठे आहेत? खालती बसलेत.
ईशा.
तेच बोलते, कुठे आहेत ते लोक?
काय?
येतील मग, थांब एक मिनिट, येतील ते लोक.
चालू आहे ना तोंडात.
गाईज, गाईज.
आता कसं काय मम्मीला देऊ? मम्मीला फोन लाव एक मिनिट.
ए, रूमची चावी, जीजूना चावी दे. आणि ती खोलत पण नाही. चला.
हा,
बूम. थांब, कधी यायला आली?
आली मंजुळी.
सो गाईज चला
गंधड्या गंधड्या, हे बाई बाई बाई, इकडे बघ.
गाईज आपण आता चाललोय. कुठे चाललोय? कुठे चाललोय? कुठं फिरायला? यायची इच्छा नसेल तर घरी जाऊ- वरती जाऊन झोपायला.
Follow me, come on, follow me.
Guys तू आम्हाला सगळ्यांना घालशील ना खायला?
Panipuri, शेवपुरी काय इथं भेटतं का? आता जायला लागतं तिकडं.
खायला
अरे बाबा, आता कुठं? आता जेवायला ना.
आम्हाला भूक लागले पप्पा, सगळ्यांना भूक लागले आम्हाला.
अरे आता अरे भुकाला तर- आता जेवायचा टाइम झालाय.
पप्पा काय करायचं? झोमॅटो मागवायचा?
आपण रात्रीभर जागीच एवढं शॉपिंग
काय झोमॅटो फॉमॅटो आता चला.
ऐक ना गाईज, ए थांबा, इथला लोकेशन घेऊया. अ इथे या ना एक मिनिट, एक मिनिट. शिकला बघा कोण. अरे त्यांनी शंभर रुपये सांगला, शंभर रुपये मी पनवेलची घरी येईन गाईज, दोन वेळा ते पण येईलच. हो काय? ठीक आहे गाईज, एक मिनिट. शंभर रुपये शं
तिथं प्रॉब्लेम होतोय ना मंदिराजवळ.
अरे इथं बस ना. गाईज इथं आम्ही चाललेलो आहोत आता मंदिराजवळ रिक्षामध्ये.
बुटी बसली तिकडं.
सो हा तर गाईज आपण आलेलो आहोत आता आपल्या इथं मंदिराजवळ आलेलो आहोत. आणि इकडे बघू शकता खूप सारी दुकानं आहेत. ए माल घाला ना तुम्ही कोणीतरी, माल घालताव का? मी घालू? ए माल घालू का? <laughs> मार खायची भारी. सो गाईज चला let's go. Guys आपण इथं सिनेमॅटिक पण काढायचं ट्राय करतो, पण चुकीचं आहे ना असं काढणं, म्हणजे लाज वाटते लावायची. आणि मी माईक नाही आणला, बोललो पब्लिक मध्ये कशाला माईक आणू. इच्छा नाही आहे का तुझी उठायची? हा चला काय आहे?
मग घ्यायचंय पण आम्हाला दुकान.
गाईज, ताई काय काय घेतोय ताई? हा, अच्छा, दारात कोण आहे पण दुकानात?
कोणच नाहीये. तुम्ही आहात? आई कुठे गेल्या?
आई, आई
आई
इथं या.
नाही, इथं आहे हो, मी असं सांगते पकड.
गाईज, यांचा मला नाही वाटत काय घेतील. नाही घेतलं तर भाऊ पिसलेले यांच्यावर आता. ईशाला काय, ईशा काय घेतला तुला? बारीक आहे का मांडोली घालायला?
असू दे का, घेऊ दे.
मला पण, आम्हाला तिघीना चौघीना घे मांडोली.
चल, तुला डायरेक्ट पितलाची घेतो.
कसली?
पितलाची म्हणजे कसाला बरी पितांबरी लावून. थांब, गाडी आली.
इथली लोक लय डेंजर बघतात गाईज, जसं कॅमेरा धरला वाटतं. काय करायचं मग? हा, टेन्शन येतं मग गाईज आम्हाला जरा. तुम्हाला काय विचार काय आहे तुमचा? हा, साहिल बिग फॅन.
अरे ब्लॉगर इकडे कुठं?
अरे आजच आलो, कसं आहेस?
तुम्हाला पण या कुठं आली इथं पंढरपूरला?
हो, आ- आजच आलो मगाशी. कशात गागी? मस्त.
तो पण आहे ना, ती पण वाटत आहे.
ब्लॉगर आली, इंस्टावरची ब्लॉगर आहे ती.
दोघे जण एकमेकाला
आता आली.
हे बघ, आमची आमची मोठे मी जाम बघतो.
तुमच्या आईला काय काढली? म्हाताऱ्या आईला नाही काढली तुमच्या. एक मिनिट इकडे. तर गाईज, आम्हाला साहिल गायकवाड भेटलेला आहे आणि त्याची फॅमिली, मम्मी पप्पा आणि मोठी मम्मी ना. आम्ही जाम बघतो तुमचे ब्लॉग्स. अच्छा, सगळे ब्लॉगर्स ब्लॉगर्स भेटलेले आहेत.
तर आज आम्ही भेटलोय कोणाला बघा, सेलिब्रिटी लोक भेटले मला.
पण याच्यापेक्षा भारी असं त्यांच्या आयोचंच कॅरेक्टर भारी आहे ना, शपथ सांगताय.
बोला आता काहीतरी बघ. आता किती दिवस आहो तुम्ही?
आता आम्ही आजपर्यंतच होत, उद्या आमचा अभिषेक आहे.
आता आजच आलोय आम्ही.
अभिषेक आहे का?
ओके.
ओके, चला, डन.
चला चला चला.
बिग फॅन.
काही नाही, अभिषेक चालते ना आता तुमचं पण डेली टाकत राहा फक्त.
हो हो, फुल सपोर्ट काय.
ना आता आमचं वेगवेगळे आहेत, यो फॅमिली वाला जॉईन आहे
शंभर टक्के.
हा.
असा विषय.
दोन आहेत का चॅनल?
हो, तीन आहेत.
तीन.
हो,
तीन तीन ब्लॉगर आहेत एक घरात. एक, दोन,
तीन.
ती तिसरा ती
तिसरा कुठं आहे?
हा,
गेली ती, हा ती.
तो मागे.
काय, चल मग, bye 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 काकू, bye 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 bye. गाय गाय, साईला भेटून खूप भारी वाटलं आम्हाला. आणि हा, आणि गाईज बघा, मी त्याला बोललेली की मला भेटायचं आहे म्हणून मीटअप ठेव पनवेलला, आणि आम्ही फायनली भेटलो.
रिअल लाईफ मध्ये पण फोटो घ्यायचा आहे ना आपल्याला.
आणि मोठे मी पण त्यांचा ब्लॉग बघतो, सगळी बघ.
मी तर बघतच.
हा, मी पण बघतो.
ओळख पण दिली मी, सांगितली पण सगळं ठेवली.
हा, हा. तुम्हाला माहिती आहे का?
गाईज, आम्ही आता घालतोय मंदिराला प्रदि प्रदक्षिणा. हो मॅडम, आणि हा इकडे. सो गाईज प्लीज आम्ही जे टी शर्ट वगैरे घातले त्याच्यावरून आम्हाला जज करू नका, कारण आम्हाला कम्फर्टेबल नव्हता दिवसभर, म्हणून आम्ही असे कपडे घातले.
मी आजारी होती, माझा ब्लॉग बघून तुम्हाला समजेल. आणि आम्ही काय दर्शनाला नाही चाललो, आम्ही फक्त फिरायला आलो, शॉपिंग करायला परत.
हा त्याच्यामुळं हा त्याच्यामुळं तुम्हाला क्लिअर करताय की आम्ही ड्रेस नाही घातला, त्याच्यामुळे आम्हाला जज करू नका. Let's go.
उद्या मी परत साडी, ड्रेस सगळं घालू.
चला, काय विषय आहे? गाईज, गावभरचा मोठा दोन पार्ट होतील वाटतं याचं. पार्ट बनलं कुत्रा गाईज,
नेहमी आमच्याच मागं कुत्री बकरी आणि काय कसरी लागतंय.
कोंबडी, म्हशी म्हशी पण लागतात काय आमच्या मागं. ठीक आहे, आता आम्ही घालतोय प्रदक्षिणा, इकडे बघू शकता. पण आता आलेलो आहोत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या इकडे आणि आपण उद्या जाणार आहोत.
ती हा ती व्हिडिओ घे.
आपला उद्या सकाळचा आपला अभिषेक आहे. त्यांच्या गाडीवर बसतोय, काय करायचा, विकत घ्यायची का गाडी? हा आम्हाला मजा आली का गाईज?
भूक लागली भूक.
अशी भूक लागले ना, हिंमत नाही. चला ना. ओय आई, तुलाही चॅलेंज आहे, त्याकडून जा पेढा टेस्ट करायला घे.
कुणाकडे?
हा
यो भेटला तुझा पेढ्यापेक्षा मोठा आहे का?
<laughs>
एवढा थोडासा घे तुला दर तुला घे. आता पेढा बघ का सकाळी घ्यायचा.
पेढा बघ, अरे काउंट बघ, कुठून घ्यायचा मग?
नको
उद्या घेऊ मग.
पुढून पुढून उद्या घ्यायचं.
गाईड सक्सेसफुल.
चॅलेंज कम्प्लीट केलेला आहे आम्ही, पण मी तोंडावर हसून नाही दाखवत नाही तसं लोकांना समजेल ना येडा बनवला.
असाची पद्धत बघा उतराचा. इथं बसलो आम्ही. काय ते आमची माणसं निघत नाही काय अजून. काय बोलायचं आहे त्यांना? काय बोलशील का त्यांना? इच्छा नाही, जाऊ दे त्याला. गाईज, मला तर वाटतं आजचा ब्लॉग जरा जास्तच मोठा झालाय ना.
दो माझं दोन पार्ट असतील, मे बी दोन पार्ट असतील,
माझा बघू आता, माझा लेट आहे गाईज ब्लॉग जरा, कारण नेटवर्क नाही आमच्याकडे.
कारण
कारण नाही गाईज, कारण नावाची गोष्ट नाही आमच्याकडे. आम्ही बघा आता पंढरपूरला आलोय, आमच्या रूमवर, हा आमच्या रूमवरती तर नेटवर्क नाहीये.
आम्ही काही कारणच सांगत नाही.
सो नाही ते भाई, म्हणजे वायफाय नाहीये. काय हसू नको तू. सो बघू आता हे कधी येणार, जेव्हा येईल तेव्हा तुम्ही बघा आणि एन्जॉय करा आपला. सो चला आता यांचा बघू काय आहे, नंतर रूमला जाऊ, रूमवर आणि जेवू. आणि मग काय प्रोग्राम आहे रात्रीचा?
स्विगीला बघू काय भेटते का मग मागू खायला.
स्विगी नाही, झोमॅटोला. आणि आपला श्रावण आहे गाईज, श्रावण.
व्हेज व्हेज पंढरपूरला आल्यावर श्रावण कसला?
तुला सा मी सांगते रे तरी पण पंढरपूरला आलो तरी पण मी सांगतोय की आमचा श्रावण आहे, आम्ही पण श्रावण धरतो. समजलं?
मी तर माझं नेहमीच असतं, माझा दर सोमवारी उपवास पण असतो.
माझा पण असं. चल ठीक आहे गाईज, सो चला आता काय फक्त श्रावणातलं सोमवार बोल, उचल उचल.
खोटी. पप्पांचा फोन आला, पप्पांचा दर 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 पप्पांचा फोन आला संध्याकाळी.
मी तुमचा पास काढला होता, मला श्रेयस बोलत होता.
हा हा उद्या
ओके
मला याच्या
सकाळचा अभिषेक आहे ना, उद्या उद्या सकाळचा आहे ना अभिषेक.
तर गाईज आपण आता जातोय रूमवरती.
तू एकटाच फिरतोय का? आहेत सगळी.
लोक पण ताई पण गेले.
आलत मी अगरबत्ती घ्यायला लागलो.
ठीक आहे, त्या मॉडेल आला. अरे टाइमपास चाललाय हा, आहे का लाज नाही.
तुला काही नाही समजत.
मग दे पाचशे, मा मी करतो शॉपिंग. पाचशे रुपये दे, चल दे. दाखव लोकांना किती पैसे तुझ्याजवळ. पडतील घालती सगळी, उचलतील मग. नाही ना दिलं बघ मग.
किती पैसे संपवले मलाच नाही माहिती.
गाईस भेटणार नाही परत, लक्षात ठेव. हट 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 हट.
मी बाई तुला देईन
बघितलं गाय आता इली गाईस, ही बघला कसं खोटी आई.
मोबाईल मधला घेईन.
I बाबा यांचा विचार काय मला नक्की सांगा. तुम्हाला नसेल घरी यायचं, आम्ही तिथे जातो घरी. गाईज आपण आता आलो जेवायला
ताई ओय
आणि आमचे दुसरे सगळे रूमवर आहेत. गाईज आम्ही आता चाललोय रिसेप्शनवर कारण आपल्याला केक पाहिजे.
या ना विचारूया दादा, ऐक ना, इथं केक कुठं भेटायचा आहे? केक केक
पुढे
आले बेटा, कुठे माझ्या
आ किती वेळ लागेल इथून?
पुढे.
तुम्ही देऊ शकता आणून आम्हाला? दुसरा कोण बघा
बाप जवळ म्हणजे काय टेन्शन नाही. नाही नाही, बंद नाही, नाही, ती उलटी बिलटी सगळी बंद झाली ना.
आतमध्ये विचारू
गाईज आज आहे आईचा बर्थडे.
नको सांगू.
नाही गाईज कॅन्सल, कोणतरी बाहेर होता आणि बाहेर नाही तर दर्शन भाऊ आणत असेल.
बाईशी तर माझी भांडणं आली गाडी.
भांडाची कामं पहिले करतील. चला आपला मेन्यू आहे. ही मिक्स व्हेज आहे ना? मिक्स व्हेज आहे ना ही? काय गाईज कोण नाही बघत. चला आता जेवून घेऊया. <laughs> इच्छा नाही आहे का जेवायची? इच्छा नाही तुला जेवायची? अरे रोटी नाही आली काय? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Mobile मधून सवड नाही भेटत काय.
हे बघ काय.
आम्ही श्रावण आहे आमचा.
वाढदिवसाच्या
खूप खूप शुभेच्छा.
बस झाला रे, बस झाला.